रामकृष्ण हरी. मी दाजी पुंडलिक बागवे, Retired Police. आता ही माझी माऊलीबरोबरची दुसरी वारी आहे. वारकरी एवढे थकून येतात ना, तरी पण आल्यानंतर साफसफाई करणं त्यांचं थांबत नसतं. कारण सफाई झाल्यानंतर त्या ठिकाणी हरिपाठ, भजन, कीर्तन आणि भोजनाचा कार्यक्रम होतो. म्हणून वारकरी चालून आल्यानंतर, चहा पिऊन झाल्यानंतर पहिली आपली साफसफाई करायला घेतात. साफसफाई हे आरोग्यास एक प्रकारचं चांगलं असतं. खरंच एक अभंग आहे, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. मी जवळजवळ 2 वर्ष बघतोय हो, एवढे चालतात हो वारकरी, आणि आल्यानंतर कोणच मला थकले दिसत नाही. कारण चालतेवेळी त्यांच्या मुखात असते हरिनाम. हरिनाम परत चालतात हो. आणि आल्यानंतर जेवण तर पाहिजे. काही वारकरी चपात्या बनवायला, काही वारकरी साफसफाई करतात, काही वारकरी रात्रीचा पाऊस येईल, 4 तास तर झोप भेटते, मग ती झोप शांत प्रकारे भेटली पाहिजे. मग त्या झोपेसाठी आपला तंबू तर उभारलाच पाहिजे. मग काही वारकरी तंबू उभारतात, बरोबर तो तंबू पसरवणार, त्याच्यामध्ये मोठा एक बांबू असतो, तो बांबू लांबच्या लांब बांबू घालणार, त्याला 3 खांबमध्ये रोवणार आणि त्या बाजूला 5 रश्या, या बाजूला 5 रश्या, म्हणजे 5 मॅक खिळे म्हणतात त्याला, ती खिळे ठोकून त्याला खेचून रशी बांधणार, जेणेकरून त्या तंबूला पूर्ण घराचं स्वरूप येतं. खरोखर आता संतोषगड प्रासादिक दिंडी यांना 15 जणांनी तंबूचे दान केले आहेत. त्या माऊलींचं मी श्री संतोषगड प्रासादिक दिंडी यांच्या वतीने फार फार आभार मानतो. तुमची दिंडीसाठी अशीच सेवा घडत राहू दे ही मी माऊली चरणी प्रार्थना करतो. खरंच हो, वारकरी होणे सोपे नाही. किती झोप भेटते हो वारीला? 4 तास, 5 तास, 2 वाजता उठायचं, मग ती नैसर्गिक विधी ओपन भागावरती जाऊन कुठेतरी नैसर्गिक विधी करायची. अर्धी बकेट किंवा एक बकेट घेऊन पाणी घ्यायचं, आंघोळ करायची आणि 4 वाजता आपलं संपूर्ण सामान जे गाडीमध्ये लोड करतात ते एका पिशवीमध्ये भरायचं. जे तुमचं आंघोळ केलेलं ओलं साबण असतं, ओले कपडे असतात, ते एका प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधायचे आणि आपल्या झोळीमध्ये किंवा एका बॅगमध्ये ते ठेवायचे. आणि तुमचं बाकीचं सामान आहे ना, ते ट्रकमध्ये लोड केलं जातं. त्या अगोदर तुमचा तंबू, पूर्ण तंबू ज्याप्रमाणे तो ठोकला आहे त्याप्रमाणे तो तंबू काढायचा. तंबू व्यवस्थित त्याची घडी करायची, व्यवस्थित घडी करायची आणि तो तंबू, ते सर्व सामान व्यवस्थित एका ठिकाणी करून ते गाडीमध्ये व्यवस्थित रचायचं. कारण परत पुढच्या वेळेला ते आपल्याला आपल्याच कामाचं असतं. हे काम असतं वारीमध्ये आणि करावं लागतं ते. आपण स्वतःहून काम केलं पाहिजे. तिथे नोकर चाकर कोणी नाही, आपलं काम आपणच करायचं. तंबू बांधून झाल्यावरती आता गाडीमध्ये तुमचं सामान टाकलेलं आहे, ती गाडी अनलोड करायची असते. मग काही वारकरी आतमध्ये चढतात. प्रत्येकाचं त्या पिशवीवरती नाव लिहिलं असतं. ते नाव वाचून ती पिशवी त्या वारकरी माऊलीकडे सपूर्त करतात. अशा प्रकारे कोणी पुढे सामान घेण्यासाठी गर्दी करत नाही. ज्यावेळी ज्या माऊलीचं नाव पुकारलं जाईल त्याचंच सामान दिलं जातं. म्हणजे जे वारकरी त्या ठिकाणी उपस्थित नसतील त्यांचं सामान ट्रकच्या बाजूला म्हणजे वरतीच ठेवलं जातं. अशा प्रकारे सामान तंबू बांधून झाले, साफसफाई झाल्यानंतर सर्वांचं सामान दिलं जातं. प्रत्येकजण आपापलं सामान घेऊन तंबूमध्ये जातो. तंबूमध्ये ते आपली पिशवी खोलतो, पिशवी आणि आराम करतात. सकाळी उठल्यानंतर पहिला आपला तंबू सोडून सर्व त्याचं जे सामान आहे, 10 मॅका, 3 पाईप आणि एक मोठा पाईप आणि तंबू पूर्ण व्यवस्थित त्याची घडी करून प्रथम गाडीमध्ये लोड करायचा. तदनंतर आंघोळ वगैरे करून आपले ओले कपडे आपल्याकडे ठेवायचे आणि पूर्ण बॅग ती बांधून गाडीमध्ये व्यवस्थित चांगल्या प्रकारे ठेवली जाते. अशा प्रकारे दिंडीचा नित्यनियम असतो, तो करावा लागतो. खरोखर मी दाजी पुंडलिक बागवे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की वारकरी होणे सोपे नाही. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स मात्र नक्की करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.